डॉक्टर श्री नवनाथ तेली पुढारी युवा आयकॉन पुरस्काराने सन्मानित.
निपाणी तालुक्यातील कारदगा येथे शुभार्णव हॉस्पिटलची स्थापना करून डॉक्टर श्री नवनाथ तेली आणि डॉक्टर सौ शुभांगी तेली कारदगा तसेच ग्रामीण भागातील रुग्णांचे देवदूत म्हणून आपली ओळख निर्माण करून ग्रामस्थ रुग्णांच्या आणि जनतेच्या सेवेत सदैव कार्यरत असून डॉक्टर श्री नवनाथ तेली यांना यंदाच्या सालाच्या पुढारी युवा आयकॉन पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. दैनिक पुढारी वृत्तपत्राद्वारे बेळगाव येथे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये गोवा राज्याचे गव्हर्नर माननीय श्रीधरन पिल्लाई यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सदरचा पुरस्कार देऊन डॉक्टर नवनाथ तेली यांना गौरविण्यात आले.
कर्नाटक महाराष्ट्र राज्यातील शहर आणि सीमाभागामध्ये असणाऱ्या कारदगा तसेच परिसरातील ग्रामीण रुग्णांसाठी ईसीजी, डिजिटल एक्सरे, वाफ देणे, ऑक्सिजन सुविधा, पल्स ऑक्सिमीटर, वजन बांधणे, शुगर तपासणी याच्यासोबत अपेंडिक्स, हर्निया, हाडांचे विकार यासारख्या सर्व भयंकर आजारांवरती टाक्याचे आणि दुर्बिणीद्वारे हायटेक यशस्वी शस्त्रक्रिया करून आतड्यांची शस्त्रक्रिया, प्लास्टर घालणे यासारख्या सर्व सुविधा कमी खर्चामध्ये आणि एकाच छताखाली घेऊन रुग्णांच्या सेवेमध्ये कार्यरत असलेल्या डॉक्टर नवनाथ तेली यांच्या कार्याची दखल घेऊन दैनिक पुढारी वृत्तपत्राद्वारे त्यांना पुढारी युवा आयकॉन पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल सीमा भागातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि जनतेने सुद्धा त्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच त्यांच्या पुढील वैद्यकीय क्षेत्रातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. समाजकार्य न्यूजसाठी कारदगाहून संपादक संदीप कुरुंदवाडे.